नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ख़बरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
शिक्षक आपल्याला भरभरून देतात कितीतरी प्रकट भूमिकांमधून. ज्ञानप्रसारक, सहशोधक, प्रशिक्षक, कृतिदर्शक, कौशल्यदाता, संस्कारदाता, स्फूर्तिदाता, समुपदेशक, उपदेशक, प्रबोधक, मूल्यसंवर्धक, मार्गदर्शक, मित्र, आधारस्तंभ. आपले शिक्षक नेहमीच कार्यरत असतात अप्रगट कितीतरी भूमिकांमधूनही. आजन्म अभ्यासक, संशोधक, अभ्यास साहित्य लेखक, परीक्षक, मूल्यमापक, गुणवत्ता समीक्षक, अभ्यासक्रम नियोजक, व्यवस्थापक, संघटक, समाज उन्नतीसाठी सतत कार्यरत राहून युवा पिढीतून ज्ञानाधिष्ठित समाज घडवून देशाच्या सर्वांगीण विकासात बहुमोल योगदान देणाऱ्या सर्व शिक्षक वर्गास पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.